100 दिवस जिद्दीचे अभ्यासाचे, येतील दिवस आनंदाचे सन्मानाचे, 5 वर्ष कौतुकाचे NMMS शिष्यवृत्तीचे. नमस्कार, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये सर्व विद्यार्थी, पालक व शिक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नेमकं या कोर्समध्ये तुम्हाला काय मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत जा. इयत्ता 8वीतील गुणवंत व प्रज्ञावान विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य मिळावे या उद्देशाने केंद्र शासनाकडून घेतल्या जाणाऱ्या NMMS शिष्यवृत्ती परीक्षेत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन मिळावे या उदात्त हेतूने आमच्या NMMS टीमच्या 12 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवाद्वारे 100 दिवस 100 लेक्चर आणि 100 मॉक टेस्ट दिनांक 24 जूनपासून आपणासाठी सुरू करत आहोत. चला जाणून घेऊया आपलं 100 दिवसाचं वेळापत्रक नेमकं कसं असेल. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघतोय मॅट विषयाचे 35 लेक्चर तर सॅटमधील सर्व विषयांचे 65 लेक्चर या वेळापत्रकाप्रमाणे अगदी मोफत असणार आहेत, ज्यामध्ये प्री रेकॉर्डेड व्हिडिओज ज्या लाईव्ह लेक्चर प्रमाणेच असणार आहेत. आता बघा, रविवारी त्याचबरोबर आपले महत्त्वाचे सण उत्सव असेल, शालेय परीक्षा असतील, यांचे दिवस वगळून वेळापत्रकाचे नियोजन केले आहे. म्हणजेच आपल्याला NMMSच्या अभ्यासात कुठेच अडथळा येणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. वेळापत्रकात तुम्हाला दिसत असेल, सुरुवातीपासूनच आपण सर्व विषयांना प्राधान्य दिलेलं आहे. मग आता हे जे शेड्यूल आहे तुम्हाला दर 10 दिवसांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर उपलब्ध होणार आहे. आता बघा, नेमकी आपली सिस्टीम कशी असणार आहे. समजा आज विज्ञान विषयाचं बल व दाब या प्रकरणाचं रात्री 8 वाजता व्हिडिओ लेक्चर झालं, त्यानंतर जवळजवळ 24 तास तुमच्याकडे अभ्यासासाठी आहेत आणि अभ्यास करूनच उद्या सायंकाळी 7:30 वाजता आपण 10 गुणांची टेस्ट व्यवस्थितपणे देणार आहोत. आता नेमकं आपण 100 दिवस कसे टिकायचं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण मित्रांनो बघा, थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे दररोज लेक्चर व मॉक टेस्टच्या माध्यमातून आपल्याला कधी 1 गुण, कधी 2, कधी 3 तर कधी 4 गुण मिळवायचे आहेत आणि दररोज हे आपल्याला ॲड करत जायचं आहे. म्हणजे आज 1 गुण मिळालं, कधी 3 मिळाले, कधी 4 मिळाले, हे ऑटोमॅटिक आपल्या खात्यावर जमा होत जाणार आहे. आणि तब्बल या माध्यमातून आपण 180 पैकी सातवीचा काही भाग वगळला तर 170 गुणांची परिपूर्ण लेक्चर आणि ऑनलाईन टेस्टच्या माध्यमातून तयारी करणार आहोत. आता बघा, Sat विषय आहे, याच्या प्रत्येक लेक्चरच्या सुरुवातीला 2018 ते 2024 मध्ये त्या प्रकरणात किती प्रश्न विचारले आहेत याचं उल्लेख केलेला आहे, जेणेकरून अंतिम परीक्षेला या प्रकरणातून किती प्रश्न विचारले जाणार आहेत याचा नेमका अचूक अंदाज आपल्याला येणार आहे. मॅथ म्हणजेच बुद्धिमत्ता या विषयासाठी 2010 पासून ते 2024 पर्यंत अंतिम परीक्षेला कसे प्रश्न विचारले आहेत त्याचा अंदाज घेऊन व्हिडिओ लेक्चरमध्ये तसेच ऑनलाईन टेस्टमध्ये सोडवण्यासाठी प्रश्न दिले आहेत. तसेच आपली मॅथ स्ट्रॅटेजी काय असेल हे एका स्पेशल व्हिडिओद्वारे विद्यार्थ्यांना छानपैकी समजून सांगून मॅथ म्हणजेच बुद्धिमत्ता हा स्कोरिंग सब्जेक्ट कसा आहे याची वारंवार जाणीव करून दिली आहे. आता सॅटमधील जे विज्ञान आहे त्यातलं भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स हे विद्यार्थ्यांना अनेक वेळा कठीण वाटतं. त्याचप्रमाणे केमिस्ट्री विषय आहे, यासाठी आपण अनेक ॲक्टिव्हिटी करून संकल्पना सहज सोप्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच गणितासाठी प्रत्येक प्रकरण शिकताना बेसिक लेवल, ॲडव्हान्स लेवल तर मास्टर लेवल इथपर्यंतच्या आपण उदाहरणांचा समावेश करून अशी उदाहरणं सहज सोप्या पद्धतीने सोडून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते विद्यार्थ्यांना अधिकाधिक समजेल याचा देखील विचार केलेला आहे. स्वतः मी विज्ञान आणि गणित हे विषय शिकवत असल्याने त्याचबरोबर अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी असतील, त्याचप्रमाणे सायन्स मॅथ्स एक्झिबिशन असतील, यांच्यामध्ये जिल्हा व राज्यस्तरावर वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटींसाठी वेगवेगळ्या प्रकारची पारितोषिके देखील मिळवलेली आहेत. याचा नक्कीच तुम्हाला फायदा येथे होणार आहे. तर समाजशास्त्र विषयासाठी आपण प्रश्नांच्या निर्मितीवर जास्त भर दिलेला आहे. त्यासाठी जिल्ह्यात अव्वल आलेल्या आमच्याचकडच्या विद्यार्थ्यांनी इतिहास भूगोल या विषयातील बारकावे व वेगवेगळ्या दृष्टिकोनातून प्रश्न कसा विचारला जाईल याचे छान मार्गदर्शन केलेले आहे. मग विद्यार्थी स्वतः ते सगळं बघून असंख्य प्रश्न तयार देखील करणार आहेत आणि ते लेक्चर चालू असताना तोंडी उत्तर देखील सहजपणे देणार आहेत. हे झालं व्हिडिओ लेक्चरच्या बाबतीत. परंतु मित्रांनो, केवळ लेक्चर आहेत, तुम्ही नियमितपणे बघताय, ऐकताय, प्रकरणांचा अभ्यास देखील करतायत, परंतु केलेला अभ्यास योग्य दिशेने आहे की नाही हे पाहण्यासाठी परीक्षेची आवश्यकता असते. आपण दररोज 10 गुणांची मॉक टेस्ट घेत आहोत आणि ह्या मॉक टेस्टच्या मार्फत तब्बल 1000 प्रश्न तुम्ही सोडवणार आहात.
सदर टेस्ट गणित व विज्ञान विषयासाठी मराठी व सेमी इंग्रजीमध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांना देखील इथे फायदा होणार आहे. टेस्ट सोडवताना विद्यार्थ्यांनी आपले पूर्ण नाव टाकले पाहिजे आणि टेस्ट प्रामाणिकपणे एकदाच सोडवले पाहिजे. तसेच विषयानुसार आपण ग्रुपवर जो वेळापत्रक देणार आहोत तो वहीवर लिहिणार आहोत आणि दररोज आपल्याला परीक्षेला किती गुण मिळाले आहेत याची नोंद करायची आहे, जेणेकरून आपल्याला लगेचच चुका दुरुस्त करता येतील. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की 100 दिवसाच्या कोर्सला जॉईन व्हायचे कसे, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करून ग्रुपमध्ये लगेचच जॉईन व्हा. अगदी सिंपल आहे. त्याचबरोबर आपले मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, यांना देखील या कोर्सला जॉईन होण्यासाठी अवश्य सांगा. आपण भेटूयात दिनांक 24 जूनपासून. सर्वांना बेस्ट ऑफ लक.